नमस्कार नमस्कार, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे मैत्रिणींनो, मित्रांनो. आणि मला आज हक्का नूडल्स खावेशा वाटलेले आहे, चाऊ माऊ. तर मी आज स्वतःसाठी हक्का नूडल्स करणार आहे. तर म्हटलं चला मी हक्का नूडल्स खाणार आहे तर तुम्हाला पण ती रेसिपी मी कशी करते ते दाखवते. तर आता इथे आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. इथे मी मीठ घातलेलं आहे थोडंसं थोडंसं आपण तेल घालूया. इथे आपण तेल घातलेलं आहे छानपैकी आणि ह्या पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये नूडल्स घालणार आहोत, हक्का नूडल्स. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे आणि मी इथे थोड्याशा हक्का नूडल्स टाकते. माझ्यापुरत्या मी करणार आहे तर मी थोड्याशाच घेते, तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त घ्या. मी अर्ध पॅकेट घेतलेलं आहे इथे. मला वाटतं अजूनच थोड्याशा घालूया, एवढ्या पुरायच्या नाही. तर ह्या आता मी आता छान अशी उकळी आली, थोड्याशा 1-2 मिनटं शिजल्या की आपण ह्या काय करायच्या, गॅस बंद करायच्या आणि ह्या चाळणीमध्ये गाळून घ्यायच्या. त्याचं पाणी सगळं काढून टाकायचं, त्याच्यावर थोडंसं थंड पाणी ओतायचं म्हणजे त्या नॉर्मल होतील. मग आपण पुढील त्याला फोडणी देऊया. हे सगळं स्टार्च आलेला आहे तो सगळं आपल्याला नंतर चाळणीतून निथळून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला नूडल्स घ्यायचे आहेत, त्याला काय फार वेळ लागत नाही शिजायला. ह्या अजून 1 मिनिट होऊन दिला की आपल्या नूडल्स उकडून तयार.
हे बघा, आपलं आता शिजलेले आहेत हक्का नूडल्स. आता ह्या छान आपण गाळून घेऊया चाळणीमध्ये आणि याच्यावर थोडंसं थंड पाणी ओतून घेऊया, म्हणजे त्याची शिजायची प्रोसिजर कमी होईल. आता मी गॅस बंद करते आणि ह्या चाळणीत निथळून घेते. मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि इथे छान मी हक्का नूडल्स बघा मी हे करून घेतलेले आहेत, पाणी काढलेलं आहे. आणि हे बघा छान असं मी चाळणीमध्ये चाळून पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे. आणि आता याच्यात आपण फोडणी घालूया मस्तपैकी. तर याच्यामध्ये प्रथम मी कांदा घालते. त्याला काय फार लाल करायचं नाहीये आपल्याला. आणि याच्यात आपण जे भेळ दाखवली होती, मी जे भेळ दाखवली त्यासाठी मी सॉस बनवला होता, माझ्या वरती चॅनलवर आहे चायनीज भेळ म्हणून. तर त्याच्यात जो मी सॉस घातलेला होता तो सॉस मी याच्यामध्ये वापरणार आहे. त्याच्यात भरपूर लसूण आहे, आलं आहे, मिरची आहे छान, त्यामुळे ह्याच्यात आता वेगळं काही घालणार नाही. आणि तुम्ही जेव्हा तुमच्याकडे सॉस नसेल तो तेव्हा तुम्ही याच्यामध्ये भरपूर असा लसूण आलं वाटून घालायचं आहे, लाल मिरची पावडर घालायची आहे, मिरपूड घालायची आहे. पण आता माझ्याकडे तो सॉस आहे, तुम्ही वरती चॅनलवर गेला तर तुम्हाला चायनीज भेळ दिसेल, त्याच्यावर मी सॉस कसा करायचा तो दाखवलेला आहे, तो आपण याला पण वापरणार आहोत. तो सॉस करून ठेवला तर भरपूर पदार्थांना आपण घालू शकतो, तुम्ही नक्की करून बघा. मी इथे कोबी घातलेला आहे, कांद्याची पात घातलेली आहे. मी एका व्यक्तीसाठी करत आहे त्यामुळे मी थोडं थोडं प्रमाण दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि आता याच्यामध्ये आपण थोडासा सोया सॉस घालायचा आहे आपल्याला. एक चमचाभर घातलेला आहे मी, छोटा चमचा आहे हा. नंतर आपल्याला थोडासा टोमॅटो केचप घालायचा आहे. आपण थोडीशी मिरपूड घालूया. मी थोडीशी मिरपूड घातलेली आहे.
आता आपल्याला याच्यात चटणी मी ती करून ठेवली होती, तुम्हाला दाखवते. मी भेळीसाठी चटणी वाटून ठेवली होती, त्याच्यातलीच मी थोडीशी चटणी याच्यात वापरणार आहे. ही चटणी करून ठेवायची म्हणजे चायनीजच्या कुठल्याही पदार्थांना तुम्ही घालू शकता. बघा त्याला कलर पण सुंदर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्या शिजलेल्या नूडल्स घालूया. चायनीजवाल्यांच्या मोठ्या अशा लोखंड कढई असतात. याला तुम्ही स्मोक पण देऊ शकता, म्हणजे कोळसा तापवून त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर थोडंसं तूप घालून त्याला स्मोक पण देऊ शकता, म्हणजे अगदी छान सुवास येतो त्याला. मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. अजून थोडीशी कांद्याची पात घालते मी याच्यामध्ये. याला फार काही वेळ लागत नाही. हे खाण्यासाठी आपलं रेडी झालेलं आहे. किती पटकन होतात बघा. तो सॉस तयार असल्यामुळे झटपट आपलं झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. छान तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय ते. तर मी आता एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, छान आपला हक्का नूडल्स तयार झालेला आहे, चाऊ माऊ. तर मी आता झटपट संपवणार आहे, गरम गरम आहे तोपर्यंत. आणि तुम्ही नक्की वरती तो भेळीचा पण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये सॉस दिलेला आहे. तो सॉस वापरून मी हक्का नूडल्स बनवले आहे, त्यामुळे पटकन होतो, आपल्याला जास्त काही चिरत बसावं लागत नाही. आणि आता कशा खायच्या त्या मी आता अशा खाते. आता मी अशा खाणार आहे. ह्या खूप सुंदर झालेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्या तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वाव, खूप सुंदर झालेले आहे. मग करणार ना तुम्ही नक्की ही डिश. आणि बेल बटन दाबायला विसरू नका. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.